वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयासमोर कांद्याचे पैसे मिळावे या मागणीसाठी शुक्रवारी दुपारपासून शेतकऱ्यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. तर या उपोषणस्थळी शनिवारी सायंकाळी तहसीलदार सुनील सावंत व सहाय्यक निबंधक चौधरी यांनी भेट दिली. भेटीदरम्यान शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या संचालकांनी कुणाचीही परवानगी न घेता पैसे वाटले याचा ठराव कसा घेतला व हे नियमात बसते का याबाबत चौकशी करून दोषी आढळल्यास संबंधितांवर गुन्हे दाखल करावे व कारवाई करावी अशी मागणी केली. यासोबतच शेतकऱ्यांनी केलेल्या मागणीनुसार बाजार समितीने शेतकऱ्यांचे पैसे थकवणारा व्यापारी सागर राजपूत याचा 2 महिन्यांचा सेस थकलेला असताना त्याला व्यापार करण्याची परवानगी कशी दिली असाही प्रश्न प्रसंगी शेतकऱ्यांनी उपस्थित केला. यावर सहाय्यक निबंधक यांनी बाजार समितीकडून या दोन्ही बाबींचा खुलासा मागवला आहे. तर काल वैद्यकीय अधिकारी हे उपोषणकर्त्यांच्या तपासणीला आले असता 2 ते 3 शेतकऱ्यांची शुगर व बीपी वाढल्याची त्यांनी बाब तहसीलदार यांना देखील सांगितली आहे.
यांची शुगर वाढलेली, बीपी वाढलेली. कोणाची होता? कोणाचं बीपी वाढलं होतं? कोणाचं सांगा बरं.
बड्डे आहे ते समक्ष येईना म्हणून त्यांचा बड्डे करू राहिलो. आज बड्डे पण ते बड्डे सेलिब्रेशन करायला बाहेर गेले जिल्ह्यात.
शुगरवाले किती जण? शुगरवाले हे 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 सर ऐका, मी डॉक्टर दुर्गा पाटील.
बाबा कुठे गेले? हे
यांचं शुगर बरंच वाढलेलं आहे बरं का, त्यांनी गोळी घेतली ना, शुगर बरंच वाढलेलं आहे.
तेल
हा, ते पाठीमागचे त्यांचं नाव आठवत नाही, त्यांचं पण वाढलेलं आहे शुगर.
अन्न नाही ना, काय करता मॅडम? काय काय घर सांगा तुम्ही त्यांना.
सांगितलं ना, 2-3 जणांची शुगर आणि बीपी वाढलेलं आहे.
नाही, ते तिथं जायला तयार नाही, इथून घेतील ना.
लिहिलं ना.
घेऊन ते असं चेक करायला जाणार.
कवर काय करते?
हा, ते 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 बसलेत ना, त्यांचं बीपी वाढलेलं पाठीमागचे,
ते बीपीची गोळी कोणाला चालू आहे ते?
शेतकऱ्यांनी केलेल्या होत्या,
ते पाठीमाग तुमचीच
हा,
त्या सगळे एकत्रित आहे ना
वाढलेली हा, त्यांची बीपी वाढलेली
नाव काय तुमचं?
406 शेतकरी, त्याच्यापैकी काही 80-90 शेतकऱ्याला चेक वाटप केली, ते सोडता जातील थोडं थोडं कोण करणे.
लिहिलेलं आहे, त्यांची बीपी वाढलेली, यांची शुगर, त्यांना शुगर बाहेरून लिहून द्या. दिवसातून एक घ्यायची, परत उद्या परत डॉक्टर येतील, दिवसातून एक
66,307 रुपये बाकी आहे. जर सप्टेंबर मध्ये जर बाकी आहे तर ऑक्टोबर मध्ये खरेदी करून दिली नसती त्याला.
आम्ही ऑक्टोबर मध्ये गुंतले
परत येतील डॉक्टर बघायला.
आम्ही 2 कोटीचा
आम्ही ऑक्टोबर मधले सगळे, ऑक्टोबर मध्ये यांनी फसवलं ना.
मग आमचं म्हणणं काय माहिती का?
उद्याचे डॉक्टर तपासायला लावायचं
त्यांना यांना शुगर आहे म्हणायचं तपासा.
साहेब आमचं म्हणणं आहे, मार्केट कमिटी संचालक मंडळ,
त्यांचा रिपोर्ट प्रमाणे ते सल्ला देतील उद्या.
तुम्ही सांगून द्या सांगितलं.
प्रशासन आणि तो सागर राजपूत यांच्यात फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा.
सांगितलं सांगितलं.
यांना तात्काळ अटक करण्यात यावी. हे जे बड्डे सेलिब्रेशन करू राहिले, इकडे तिकडे बोंबलत हिंडू राहिले, यांना फोन केल्यानंतर यांचे पाहुणे मेले सगळ्या संचालक मंडळाचे.
व्हिडिओ तर दाखवा ना. काल 11 वाजेपासून शेतकरी बसले पण पाच तांबे पाटील व्हिडिओ दाखवा ना तो.
फोन उचलायला तयार नाही, कोणी यायला तयार नाही, काहीच नाही. एकही संचालक एक दोन जर सोडले निघून गेले. आणि यांनी जे वाटप केली आतापर्यंत 30,000 प्रमाणे वाटप जे केले साहेब, त्या 30,000च्या वाटपाला आमचं ऑब्जेक्शन. ते काय करायचे, काय क्रायटेरिया लावला त्याला? तोंड पाहून शेतकऱ्याला फक्त आंदोलन मोडीत काढायचं म्हणून 100 लोकांना दिले.
वाड्या वस्त्यावर बोलून चेक दिले इथं ऑफिस रात्री दिले, रात्री दिलेले.
आणि यांनी 40 दिवसात आमच्याकडून 40 दिवसाची वेळ घेतली. प्रत्यक्षात खरेदी ऑक्टोबर महिन्याची, नोव्हेंबर गेला, डिसेंबर गेला, आता जानेवारी चालला, 2.5 महिन्यात यांनी काय कारवाई केली?
हे म्हणे 19 तारखेपासून पुढे वाटले ते मागलेलं अटक येईल ना 19 तारखेच्या मागले जे लोकांचे पैसे राहिले.
नॉमिनल अटक केली, साक्षी पुरावा अभावी त्याला कोर्टानं सोडून दिलं. तो मोका ठेंडू राहिला, आम्ही इथं उपोषण करू राहिलो. आणि इतके निर्दयी माणसं आहे. माझं तर मी सगळ्या तयारीनं चालवतो, परंतु या शेतकऱ्याला काही अंगावर आहे का नाही, रगी गोधड्या काही या माणसाला आजारी पडला रात्री 11 वाजता ऍडमिट केलं.
हे बाबा रात्री आजारी पडले. साहेब, रात्रीचं आमच्या गावात वाघ येईल, आमचे एवढे एवढे पोरं पाणी भरायला जाऊ राहिले, याची जाणीव आहे की नाही तुम्हाला काही?
एक मार्केट कमिटीच्या प्रशासनातला माणूस किंवा तालुक्यातला एखादा पुढरी त्याच्याकडे जाऊन पाहायला सुद्धा वासना नाही झाली.
वस्ती सोडून आलेला मी एकटा आहे.
ग्रामीण वातावरण इतकं खराब आहे आणि यांना कशी दया माया नाही.
इतकं निर्दयी आहे, यांना फक्त मतं लागत हरामखोर आहे.
आता आमच्या मळ्याच्या तुम्ही एवढं गबळ साप आहे तरी आम्ही पाणी भरायला जातो, तुम्ही त्याचं काही करू शकत नाही.
माझे सातवी आठवीला मुलं आहे, मी ते पाणी भरायला ठेवलेले आता कांद्याला, कारण मी इथं घुसलेलो, त्यांची शाळा बुडते आता ह्या आंदोलनामुळे माझ्या.
इथं 4 लोकांची साखर आत्ता वाढलेली.
सभापती म्हणतो काय करायचं घ्या करून.
काल काय
पोलीसवाले बोला म्हणतो.
काल काय बोललो?
काय काय करायचं घ्या करून म्हणून.
आम्ही पैसे देऊन टाकू म्हणे.
आम्ही का खाजगी माल थोडाच नेऊन घालणार, तुम्ही प्रत्यक्षावर घेतले ना आमच्या याच्यावर.
आता मोकळे झाले.
पत्र दाखवा ना, पत्र दाखवा ना.
आता सर, आता आम्हाला काय माहिती आबा, आम्ही कांदे घातले ते मापारी काय करते, 8 दिवसात वायदा करतो.
काय दे पत्र दाखवा.
आमचे येडे लोक काय म्हणते, आपल्या कमिटी जबाबदारी, काही बेईचं काम नाही. मग असं येईन पुकारलं असतं या मापारी या पावतीवर तुम्ही 8 दिवस थांबू नका, मग आम्ही थांबलो नसतो ना सर.
काहीच गलत काम घेऊन त्यांना बटन लावलं.
आज त्या पावती आहे आमच्याकडे 8-8 दिवस.
यांचंच बाकी आहे, तेच पाठीशी घालत होते त्याला, त्यांचा शेअर्स बाकी आहे.
याचं 12 लाख म्हणल्यावर यांना 12 कोटीचे कांदे घेतले ना
यांनी
यांनी जर सप्टेंबर मध्ये त्याची बाकी आहे ना सर, त्याला
सर यांना.
ऑक्टोबर मध्ये खरेदी.
जर मार्केट बोलीपासून रोखलं असतं तर आमचे दोन. आणि विशेष म्हणजे हे जे 12 लाख रुपये यांचा फक्त 100 रुपयाला 1 रुपये टॅक्स किती, म्हणजे 12 कोटीची खरेदी केली त्यांनी. आणि आमचे किती 2 कोटी. मार्केट कमिटीने जर हा साप पाळला नसता तो आम्हाला डसला नसता. आणि हे सतत उडवडीची उत्तरं देऊ राहिले.
मी पट्टीवर बातमी लिहिली, मार्केट कमिटीवाल्याकडे गेलो, ते म्हणजे तुमचं 1 रुपये होणार नाही, देणार नाही.
शेतकऱ्यांनी दोन ट्रक अडवल्या तर त्यांनी यांनी सोडून दिले.
त्यांना बाकी दिले मला काही.
मार्केट बंद ठेवलं.
तो थांबणार ते संपत आले ना. तुमचे अधिकारी जर म्हणत होते तिथं का बा तुमचे पैसे एक रुपये ठेवणार नाही, आणि आज शेतकऱ्यावर संकट आलं, काय चालू केले? काय ठेवले? जगात लोक राहिले ना की
अहो, 70-70 वर्षाचे माणसं इथं उपोषणाला बसले, एक नालायक माणूस पाहायला नाही आला.
आराम.
नाचायची व्हिडिओ येऊ राहिली त्यांच्या, बार तिकडे नाचून राहिली इकडे शेतकऱ्याची.
आम्ही कांदे लावले, दिवाळीचा बाजार केला, आमच्या इथं घोडे लावून राहिले, आमच्या बायका सुद्धा लावून राहिले आम्हाला.
लेखी आश्वासन.
दिवाळी नाही साहेब व्हायला आमची.
मग उद्या दिवाळी सणाचे कांदे घालले, कांदे लावले, बाया शेदेवर राहिल्या.
साहेब,
माणसं तरी किती शेतीत बाया गोळ्यान पटक्यान काय आणते.
एक ऐका ना, मी मागल्या वर्षी कांदे शिरसगावला घातले, माझे 50,000 रुपये थकले. मी ज्ञानेश्वर टेकेकडे गेलो, ज्ञानेश्वर टेकेने वैजापूरच्या तिथं त्या साहेब लोकांना फोन केला, त्या माणसाने माझे पैसे वसूल करून दिले, रोडवर आणून दिले. म्हणजे इथल्या माणसाने फोन केला, मी म्हणलं भाऊ मला दिवाळीला काही नाही, धर म्हणे 50,000 रुपये दिवाळी कर. मग ते इथून फोन कुठं केला?
येले आमच्या घरी सणाच्या मोसम मध्ये मारलं आणि आम्ही काय कांदे त्याच्या घरी नेऊन थोडेच घातले, मार्केट कमिटीला कांदे घातले.
बसावं लागू राहिले म्हणजे हे साल फेल गेलं.
तुम्ही त्याचं तर आमचं काय तोलाई मोलाई सगळं कमिशन का तिकडे काढून घेतलं.
दिला वाटतं. मग तो मंजूर करायची काय प्रोसेस असती? काहीच नाही.
तर त्याच्या संदर्भात तुमच्या निवेदन ते आलं होतं, पण तुमचं असं म्हणणं आहे की सेपरेट विचारा.
हो.
बरोबर आहे?
नाही, विचारा नाही.
विचार म्हणजे लेखी मागणी करा.
तुम्हाला जसं आहे या मार्केट कमिटीला पैसे देता येत नाही, पुढंच नेम नाही असे तुम्ही काल म्हणले, तसं यांच्याकडे बाकी असताना यांना खरेदी करता येते का?
बरोबर.
यांच्यावर पहिली गोष्ट आमचं काय म्हणणं आहे की मार्केट कमिटी संचालक मंडळ, मार्केट कमिटी आणि सागर राजपूत यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा.
आपल्याला सागरचं काही घेणं नाही, आपलं फक्त मार्केट कमिटी सागर आहे. उद्या यांच्या गळ्यात हात घालून जरी हिंडला तर आपल्याला काही घेणं नाही. आपण माल कोणा मार्केट केली
हा, बरं, यांच्यावर कारवाई काय करणार?
माझं तेच म्हणणं आहे की आता पहिले त्यांचा खुलासा मागवावा लागेल. खुलासा मागवून मग खुलासामध्ये काय काय
ते खुलासा जर 8 दिवस आणि असे संचालक बदलत राहिले मग आम्ही मरायचं का?
नाही नाही, आमचा प्रश्न आहे की नाही काही?
तुम्ही स्वतः घ्या नाही तर ताबा कोणतं तुम्हाला अधिकार आहे ना, इथं करा ना तुम्ही.
मला तो मला एवढा अधिकार नाही त्याच्यामध्ये.
हा, मग कोण?
बरखास्तीचा अधिकार पुरुष करायला लागेल.
प्रस्ताव पाठवा बरखास्तीचा.
तुमचं म्हणजे म्हणणं आहे की मी वरती पाठवतो, वर पाठवतो.
नाही, निवेदन नाही आहे. 12 लाख रुपयाचं PCP आज मी तुम्हाला सांगू राहिलो, ऑन रेकॉर्ड सांगू राहिलो, लेखी वगैरे काही दिली आम्हाला. आज एक प्रत भेटली सचिवाची सहीची, त्याच्यावर मे साई बालाजी ट्रेडिंगचे 12 लाख रुपये सप्टेंबर ऑक्टोबर, मग सप्टेंबरचीच बाकी होती तर ऑक्टोबरमध्ये का खरेदी करून दिली?
ठीक आहे, याच्या संदर्भातलं पत्र मला थोडा वेळ द्या. त्याच्या संदर्भातलं पत्र यांना देतो, त्याची एक प्रत तुम्हाला पण
आणि तात्काळ द्या म्हणून सांगा खुलासा त्यांना का करून दिलं. आणि त्याच्या संदर्भात उद्या जर काही झालं साहेब, आमची एकच प्रमुख मागणी राहील, या आरामखोरावर पहिलं गुन्हा दाखल करा, फौजदारी गुन्हा. यांना काय होऊ राहिलं, यांना भेवट राहिलं पैसे द्यायला, कशाचं पद जायचं, पद तर अशी जाणार यांची.
कालपासून एकही महिना.
यांचा जावंही का तो 12 लाख रुपये त्याची आधीचेच बाकी असताना त्याला का खरेदी करून दिली यांनी? आमचा मेन मुद्दा आहे तो.
हे पत्र त्यांनी त्या दिवशी द्यायचंच नव्हतं ना.
आणि दुसरी गोष्ट साहेब, हे पत्र कशाच्या आधारे दिलं?
30/12ला
फक्त काय कारण होतं, मार्केट बंद ठेवलं होतं शेतकऱ्यांना, मार्केट चालू व्हावं आणि त्यांचा चंदा चालू व्हावा.
40 दिवस चालू करून घेतला चंदा.
40 दिवस चंदा चालू करून घेतला. आणि आता एका संचालकाला घेणं नाही, कोणालाच काही घेणं नाही.
पत्र द्यायला कोणाचा दबाव होता का? डायरेक्ट तेच होते ना पूर्ण संचालक मंडळ, सचिव.
ते जे गुन्हा होईल ना, तुम्ही प्रशासन गुन्हा दाखल करून द्या पोलीस स्टेशनला, त्यांना बी बाजू विचारेल ना फौजदारी गुन्ह्यात.
आमचं जे 30 तारखेचं निवेदन होतं का, त्याच्यात जर आम्हाला 10 तारखेला पैसे नाही भेटले तर मार्केट पुन्हा बंद होईल असं आमचं त्या निवेदनात लिहिलेलं आहे. तरी यांनी आज मार्केट चालू करून घेतलं.
मार्केट चालू करून घेते आणि त्यांचे सगळे व्यवहार एकदम व्यवस्थित चालू आहे. तिथे शेतकऱ्याला जर वेळात काढायचं ना, 12 लाख रुपयाची आमची प्रमुख मागणी, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा. हे एकदा गेले की 12च्या भावात तिथं तिथं मिळेल नाही आणलं वेळ सर, पुढं पोलीस स्टेशन देईन, कोर्ट देईन.
खुलासा घेतो आणि तो ते खुलासा जो काही तो मी वरिष्ठ कार्यालयात पाठवतो, त्याची एक कॉपी मी त्यांना देतो.
नाही नाही, आमचं सुद्धा म्हणणं आहे ना, तुम्ही आमचे जबाब का घेता? आम्ही स्पष्टपणे मागणी आमची तीच आहे आता, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे. हां, आणि उद्या जसं जसं टोकाला जाईन, आजच 4-5 लोकांची बीपी ड्रॉप झाली, शुगर वाढलेली,
वाढून गेली.
आज संध्याकाळी जर काही झालं
ते टाळाटाळी करू राहिले साहेब. तुमचा जो राजीनामा पाहिला तुम्ही, हा टाळाटाळीचाच आहे ना. या हरामखोर संचालक मंडळानं सांगितलेलं आहे तू राजीनामा दी, म्हणजे आम्ही उठून जाऊ. आम्ही उठून नाही जाणार, यांना उठवणार आहे आम्ही. जरी उठायची पाळी आली तर यांना सोडणार नाही आम्ही. आता येड्यात काढून राहिले, कोणी येऊ राहिलं असं लगेच राजीनामा द्यायचा. तालुक्यात अशी परिस्थिती उद्भवलं साहेब, तुम्ही राजीनामा देणं योग्य राहील? तुमच्यामुळं नाही उद्भवली, पण त्याला तोंड द्यायचं का राजीनामा द्यायचा?
एक प्रशासन ना मला.
हेच 30-30 हजार वाटायला घरोघरी जाऊन वाटले.
कालच वा भेटली होती मला.
ते कसं काय दिलं विचारा म्हणजे 100 लोक तोडायचे म्हणजे 50च जणांनी भांडायचे नाही का?
आम्ही उपोषणाला बसल्यावर राजीनामा देऊ राहिला. उघड उघड आता हे
तुम्ही विचारा ना साहेब, ते विचारा ना, काही आमची चूक आहे काही?
त्या 30,000चा खुलासा बरं का, ते 30,000 रुपये कुठल्या नियमानं वाटले?
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट आहे, 12 लाख रुपये सप्टेंबरची बाकी असताना तुम्ही का खरेदी करून दिली? आता कोणत्या नियमानं खरेदी करून दिली यांनी? नाही तर त्यांच्या खुलाशावर इथं वैजापूर पोलीस स्टेशनमध्ये फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा.
मी देतो त्यांना पत्र, खुलासा घेतो आणि
फौजदारी गुन्हा दाखल, ही मार्केट कमिटी बरखास्त करून हिची डिपार्टमेंट इन्क्वायरी झाली पाहिजे प्रशासक नेमून. तसे आम्ही उठणार नाही आज. ते आमचे पैसे ना तात्पुरते आम्ही बाजूला ठेवले आज. हा.
त्यांनी आपल्यालाच खेळवलं ना त्यांनी.
आम्हाला खेळवलं ना, आता त्यांना नियमच सांगतो आम्ही आता.
40 दिवस कोणीच आलं नाही इड. 40 दिवस वाट पाहिली आपले 10 तारखेला पैसे.
साहेब लोक बोल रहे.
नाही, आमचं सर म्हणणं काय आहे, खत बी रब्बीचं मोसम चालू आहे. 40 दिवस पैसे येतील बुवा. असे जगलो ना आम्ही.
अहो साहेब, ऑक्टोबरमध्ये खरेदी झाली.